मी डॉक्टर भिसे. मी माझ्या घरामध्येच रिझल्ट घेतला आहे. वडिलांना पॅरालिटिकचा अटॅक आलेला, 2 महिने बेड रिडन होते. CT scan केला आहे, क्लॉट होत आहे आणि त्यांना ऑपरेट करायला सांगितलं आहे. पण आपले प्रॉडक्ट वडिलांना दिले आणि खूप छान रिझल्ट आला आहे आणि आकाशवाणी त्यांची अजून पण चालू आहे आणि आता ते सध्या नॉर्मली चालतात, गाडी चालवतात. Everything is better.
Great. तर सर, माझा सरांना एक प्रश्न आहे. आज सर, आतापर्यंत तुम्ही खूप रिझल्ट घेतलेत. ॲज अ डॉक्टर म्हणून मी सरांना विचारते, कारण इथं हॉलमध्ये आज पाच सहा डॉक्टर आलेत ऑलरेडी. पण तुम्ही खूप म्हणजे दिवसापासून सनीजमध्ये सर प्रोडक्ट रिकमेंड करतायत, तर सर.
2 ते 2.5 वर्ष झालेत मी सनेजमध्ये आहे आणि कोविड मध्ये मला एक वर्ष माहिती नव्हतं, पण मी रिकमेंड केले. 600च्या वर कोविडचे पेशंट मी रिकव्हर केले. माझ्याकडे 700 पेशंट होते. प्रॉडक्ट रिझल्ट देतात, त्यामुळं आम्ही इथं आहे.
ग्रेट ग्रेट ग्रेट. सरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण सरांचं.